अरे काय करतो रे?
काम करतोय, मला पैसे लागत आहेत माझ्या पगाराचे.
अरे आधी काम कर पहिलं, पगार देत तुला, पण आज महत्वाचं काम आहे. एक काम कर, पहिले ते ड्रायव्हर मधून पैसे घे आणि हे कर, बँकेत भरून ये तेवढे. हा, मला एक जणाला पाठवायचे ते ऑनलाईन.
नाही, मला प-
किती आहेत ते मोज आणि सा- तेवढे ना, तेवढे आहेत तेवढे भरून ये. हा, आणि बँकेत जाताना कोणासंग बोलू नको, थांबू नको कोणापाशी.
हा हा, मला पेमेंट लागत होतं मग.
बँकेत भर आणि मग ये. हा, पेमेंट नंतर देतो, आधी बँकेत टाक आणि मग पेमेंट देतो. आणि जा लवकर आणि स्लिप भरून ये.
हा.
आणि स्लिपवर शिक्का आणि ते सही घेऊन ये त्यांची बँकेची.
मा दहा दिवसाचं पेमेंट का भेटन?
आणि कुठे थांबू नको. आ ते पेमेंट देऊ नंतर, आधी बँकेत पैसे भरून ये आणि प- पहिले हे कर, काय शिक्का आणि ते घेऊन ये. पहिले जा आणि पैसे भरून ये, मला बँकेत टाकायचे ते, एक जणाला द्यायचे मला ते टपक्यान.
हा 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 हा
आणि बाकी मध्ये थांबू नको कोणाक.
हा.
बघू काहीतरी. ए, थांब थांब, बघू काहीतरी. नाही चालेल, होते होते.
दिसते दिसते ना तुला ना पुढे अरे किशन माले.
काय चा पित्यात चाललंय ना, त्याला बरोबर घेऊ आपण.
चल चल चल.
तसं ऐकायचं नाही पण घेऊ. चा पितोय तो. हा हा हा, चा पितोय.
हो का खाय. हा चल माले त्याची त्याला
हा चा, हा याला घेऊ घेऊ बरोबर.
ऐ,
सोन्या कुठे चालला?
हा
तुम्हाला काय करायचंय?
हा तुझी काळजी राव आम्हाला.
अरे काय नाही, अरे सहज माणूस की विचारलाय मग.
नाही हो, तुम्ही कुठले चोरटी बिरटी असता ना हो.
हा
ए, नाही आम्हाला चोरट्याचे
चोरटे मग.
नाही, खरंच तुम्ही चोरटे असता भाऊ, मला लय
मित्रच आहे ना, आम्हाला चोरटे.
अरे नाही हो.
अरे नाही रे, काय नाही.
फसावता ना तुम्ही भाऊ, आई शपथ.
ए,
चोरट
नाही भाऊ,
तू मित्र आहे आपण.
काय चल.
अरे नाही
माझे पैसे चोरता ना तुम्ही, नको.
अरे अरे तुझ्याकडे कुठे पैसे?
नाही पैसे कुठे येते?
आता चल लागा, तुला घाबरतो.
अरे तू, अरे तुला खाऊ पिऊ घाल, किती वाढलाय तू?
चल तुला आम्ही खर्च बिर्च करतो मस्त. वडापाव खाऊ का तुला? किती वाढला तू?
नाही मग नुसतं
मला लक्ष देतो ना तुझ्यावर.
तुमच्या तुमच्या पैशाने खाऊ घालणार ना?
काम काम करायचं.
हा मग आमचे पैसे.
हा आमचे पैसे नाही. अरे तुला काय,
माझे पैसे.
चल तुला मस्त वडापाव आमच्या पैशाने खाऊ घालतो.
आमचे पैसे नाही खाऊ घालते मग.
हा हो.
लय टेन्शन नको घेऊ तू.
तुम्हीच खाऊ घाला मला वडापाव.
हा हा
हा
हा, तुम्ही खाऊ घाला मला वडापाव.
हा आम्हीच खाऊ घालणार तू.
बर.
माझे पैसे चोरू नका पण.
नाही नाही.
नाही नाही अरे तू
हे चोरटे भामटे असेच सगळ्या गावाला लुटतात.
ते पै आम्हाला काय करायचंय?
अरे काय करता पैशाच राव आम्हाला.
नाही, पैसे घेऊ नका, माय माझा
हा नाही नाही
बरं ऐक नाही, काय काय पैसे
पगार भेटायचा नाही.
माझ्याकडे नाही भाऊ, माझ्याकडे नाही.
याला वडापाव खा. माझ्याकडे नाही.
मग
अरे जा रे
हे ये.
तुम्ही काल माझा टाइमपास केला मग.
एक एक काम कर तू, एक दोन काम करून आम्ही पैसे घेऊन येतो, मग तुला वडापाव खाऊ घाल.
तुझा. हा पैसे घेऊन मग बरं.
नाही भाऊ, मग टाइमपास काल केला तुम्ही मा?
हा, जाऊ दे.
आम्हाला आता आठवलं ना राव.
हा जा.
चल लवकर.
हा.
अरे यार काय सोन्या कुठं चालला?
कुठं नाही भाऊ, ते बँकेत पैसे जमा करायला चाललो होतो.
हा अरे काय खातो पितो का नाही? कसला वाळून गेला हे? मालक पैसे देतो का नाही तुला?
मालक काय महिन्यापासून पगार द्यायला नाही, दहा पंधरा दिवस झाले पगार भेटत नाही, काय नाही.
मी सांगतो मालकाला, आयला तो अं, त्याची परिस्थिती नाही म्हणून सांगतो. जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, जा आणि खात पीत जा जरा.
हा हा हा.
कसला वाळून गेलाय.
हिला पैसे तर हरलेत, आता काय करावा? याला आता काय करावं? मालक तर लय आणि आता पैसे तर हरलेत माझ्याकडे, पैसेच नाही राहिलेत आता, पेमेंट सुद्धा भेटायचं नाही, पैसे तर नाहीच राहिले, आता काय करावा? पैसे नाही राहिले खिशात. आता मालकाला सांगावं लागन पैसे तर हरलेच आता, ते होईन ते होईन ते बघता येईन आता काय होईन ते. पगार तर नाही भेटणार आता, पैसे तर हरलेत.
काय झालं असेल?
बोला की.
किती दिवस झाले काम नाही करायचं?
अहो झालंय एक दिवस फक्त, एक दोन दिवस अजून नाही का. मग आपण काय करू, आतमध्ये ठोकून घेऊ. आतमध्ये ठोकून घेतलं का मग सन्माईक आणू, सन्माईक आणू आणि सन्माईक आणलं मग ठोकून देऊ.
नाही, आठ दिवस झाले. आणि पाहिजे लोक काम पाहून राव.
होईन आज, आज काही झालं ना, आज आज होऊन जाईल.
पूर्ण पूर्ण टोकन काढून बाहेर टाकला.
नाही आज आज आहे ना, आज काही झालं ना तर ठोकून देऊ. सन्माईक लावायचं उद्या सन्माईक.
चालू काम करून द्या मग करून बाकी करून द्या.
चालेल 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 चालेल. आज बसाय पुरतं झोपाय पुरतं करून देऊ, आहे का नाही.
हा, आज आज करून द्या.
आणि मग उद्या अं, आपलं हा उद्या सन्माईक बिनमाईक बरोबर.
काय असेल ते उद्या उद्या बघू, पण आजचं बसायपुरतं करून द्या. ते काहीतरी काम
नाही आज संध्याकाळपर्यंत तुमचं आहे ना काम म्हणजे क्लिअरच होईल. हा बाकी
आता काय झालं, पूर्ण टोकन काढून टाकलाय, काहीच नाही राहिलं घरात, सगळं मोकळं मोकळं झालं.
हा करून देऊ करून देऊ, काही नाही अडचण. काय झालंय हे काम अर्जंट चालू होते ना फार गावचे, ते झालीच आता जवळजवळ.
घ्या उरकून हळूहळू आपलं थोडं थोडं करा.
आले का साहेब? काय ते पावती दे. अरे पावती मागवतोय मी, पावती दे. आणि हसू हसू नको. पावती मला मी तुला काय सांगितलं होतं का जायचं आणि पावती घेऊन यायची. आता तू अं, किती वेळ झाला गेलेला, किती टाइम झालाय, कवाची गेला होता, आत्ताशी का आलाय तू? एक तर झाले दुपार.
पैसे हरले, पैसे हरले, पैसे हरले.
काय काय म्हणलं परत म्हण? पैसे हारले कुठं?
कसं काय
नाही माहित मला.
शेट्याच्या ग बँकेत भरायला पैसे दिले. हा अरे तुला कोण कोण भेटलं, जाताना कोण भेटलं, येताना कोण भेटलं, आणि तू कोणाबरोबर थांबला होता आणि तू कोणा संग होता तेवढं सांग.
पैसे कसं काय हरले?
आणि पैसे हरवले म्हणजे तू काय येडा वेडा आहे का? बुद्धीत काय पाणी झालंय का तुझ्या?
ते किरण भेटला होता, अंगाला झाटला होता, त्यांनी काय टायमाला चोरले असते पैसे.
चोरले असतील म्हणजे तू काय करीत होता
गपचिप काढलं, मी काय करू?
आणि तुला काय केलं त्यांनी?
का असं अंगाला झाटलं थोडा, लाडी गुडी लावली न.
लाडी गोडी लावली आणि तू काय कर- डो- डोळे झाकून बसला होता? तुझ्या खिशातले पैसे तुला सांभाळता नाही आले का?
किरणचा फोन आहे का तुझ्याकडे?
किरणचा फोन नाही.
हा
किरणचा फोन नंबर असेल, किरणला फोन लाव ना.
अहो ते किरणचा नंबर आता काय करणार राव हे पोराचं. अहो पैसे फक्त बँकेत भरून फक्त स्लिप घेऊन यायची होती याला.
फोन लाव किरणला, त्याला बोलून घे ना. कशाला झटला म्हणा तो.
हॅलो घंटी वाजती जरा दमदर आणि बघत होतोय ग. हॅलो हा किरण अ, कुठे आहे तू?
हा बोला साहेब. आहे तुझं बाजूला.
अ, इकडे ये बरं दुकानावर ये बरं लवकर.
बरं बरं, आलो आलो.
हा ये.
आता आहे ना शेठ, किरण आले तुम्हीच बोलावं. ह्यो काय म्हणन, ह्यो काय म्हणन माहिती का, का त्यो जाटलाय ह्यो जाटलाय आणि येड्यात काढीन. येणी पैसे ठेवलेले जवळ, येणी कुठेतरी लपून ठेवले शंभर टक्के. कुठे ठेवलेत पैसे?
मी नाही ठेवले, चोरले कोणतरी.
हा
बोला ना किरणला, बोलून बघून येऊ दे त्याला.
नाही नाही नाही, येणी कुठेतरी पैसे ठेवलेत, ह्यो येड्यात काढतो आपल्याला शेठ.
मी नाही ठेवलेले.
नाहीतरी ह्यो पहिल्यापासून लबाड आहे मला माहिती आहे, त्याच्यामुळे याला गावाकडून आणत नव्हतो, परत मला पाठवलंय आणलंय कस तरी, पण ह्यो परत तेच कुठाने करायला लागला.
किरणला येऊ द्या, किरण आल्यावर बघू काय.
हा
येऊ द्या ना किरणला.
आता किरण कधी यायचा आणि मग कधी आपण बघायचो, याला माहिती आहे सगळं.
तो सांगतो, नाव घेतलं ना त्यांनी, नाव नसतं घेतलं तर मग आहे.
होय.
अं, मी नाही राव, मी नाही करू शकत असं. मी पैसे नाही घेतले, पैसे नाही घेतले.
हा पैसे नाही घेतले मग पैसे गेले कुठं? माझे पैसे कुठे आहेत?
नाही माहित.
नाही तुला पैसे दिले की नाही बँकेत टाकायला, ते पैसे कुठे आहेत?
किरण भेटला होता, किरण भेटला होता मला.
हा काय केलं तिने?
मला नाही माहिती काय केलं.
मग किरणनीच घेतले असते तो.
हा, मी तेच सांगतो.
पण नाही राव, तो किरण तसा नाही.
आणि आपण टिंगलीवारी विषय झाला आणि फसले तर फसले.
बोला ना मला, काय झालं?
ते हे म्हणतोय का तो किरण झाटला मला, किरण याला याच्यात पैसे दिले ते बँकेत टाकायला, ते ते म्हणतो किरण झाटला आणि किरणनी पैसे काढले.
मला नाही माहिती त्याच्याकडे पैसे आहेत का नाही ते, आणि होते का नव्हते ते पण माहित नाही. फक्त त्याला बुवा अंगाला चटलं म्हणलं खात पीत जा एवढंच.
आता शेट म्हणते हे ह्यो म्हणतोय का किरण झाटला आणि शेट म्हणते किरण आहे तसा. मग दे पैसे असले जा ते पैसे काढून दे माई.
तिकडे दुसरं नाही, फक्त त्याच्या अंगाला जटलं म्हणलं खात पीत जा, काय मला पैसे देतो का नाही म्हणलं, मी सांगतो म्हणलं मालकाला जाऊन
काय
अरे पण त्याला काय झटा झटाचं काय कारण होतं त्याच्या अंगाला?
त्याला पैसे पगार बिगार टायमाला द्या म्हणून.
ते पैसे भरायला चाललं होतं बँकेत, खिशात पैसे होते.
मला काय माहिती त्याच्या खिशात पैसे आहेत म्हणून. त्याला दुसरं कोण भेटलं असेल रस्त्याने.
तुला सांगता येते का व्यवस्थित, देता येते का तुला?
काय राव, मीच भेटलो काय तुम्हाला पण?
शेट हे मिटून द्या, काय असेल तुम्ही ना तुम्ही मिटून द्या तुमचं.
नाही मग दोघांना चौकीला न्यावं लागेल.
हा जाऊन द्या पोलीस स्टेशनला जाऊन द्या आणि याला याला पहिलं टाका.
दोघांना जाऊन घेऊ ना.
हा
माझा काय संबंध आहे त्यात?
तू त्याला झटला, त्याचे पैसे गेले, आम्ही कोणाचं नाव घेत
आपण झटले, मला मला थोडी माहिती आहे.
ते पैसे दे, पैसे दे आणि बाकीच काय तो काय असेल. मी म्हणतोय तुम्हाला ह्यो तसा नाही.
मला काय माहिती त्याच्या खिशात पैसे आहेत म्हणून. त्याला दुसरं कोण भेटलं असेल रस्त्याने येताना.
नाही तर तुझं नाव नसतं घेतलं त्याला.
नाही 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 तुझं नाव घेतोय तो डायरेक्ट.
माझ्यापाशी आलता तो रस्त्याने चालला, मी होतो फक्त त्याला म्हणलं व्हायला खात पीत जा एवढंच, दुसरं काहीच नाही.
ते काय नाही, त्याचे पैसे घेतले असले देऊन टाक, चाष्टा बिष्टा केली असेल तो.
नाही नाही, मला माहित नाही त्याच्याकडे पैसे आहेत.
ते येड्यापणा करूच नको. तो एका जेवढे चाष्टावाडी घेतले असले तर देऊन टाक ते पैसे, बँकेत भरायचे, मला ऑनलाईन लागतच राव.
नाही नाही, मी मला पैसे आहेत का नाही ते पण माहित नाही त्याच्याकडे. त्यांनी कुणाला तर दिला असेल ना, त्याला कोण भेटला असेल येताना.
अरे कोण भेटला अजून तुला?
हम्म. दोन जण भेटले होते, दोन जण.
हा ते तिकडे नको शटरचं हे करू, इकडे ये आणि इकडे बोल. काय काय बोलतोय माणूस? शेठ काय म्हणे? शेठ याच्या भरोसा आहे तुम्हाला?
त्यांना दोघांना न्यावं लागेल. ते दोन जण कोण आहे त्यांना बोलवून ह्याला दोघांना घेऊन जाऊ आपण.
हा
माझा काय संबंध?
नाही, त्याशिवाय नाही जमणार आहे. दोन दांडक्यात नीट होते ना आता.
हा हा चालेल चालेल चला
चला, मी फक्त बाबा असं केलं, त्याला म्हणलं खात पीत जा, वाळून चाललाय.
जाऊन द्या, चौकीला घेऊन जाऊ. हा आणि काय होईन ते होईन मग. हा चला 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 उठा आणि याला धरा, त्याला त्याला धरा तुम्ही.
तो नाही जात पुढे जात.
हा चला धरा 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 त्याला.
काय खरं नाही काय.
दिवस हो का?
आईला मोकार पोलीस स्टेशन मध्ये गेलो, त्या पोलिसांनी चांगलाच घोडा लावला.
आज कुठे
अं, ते फिरायला.
हे असं झालंय करून गेला धाडीवाला आणि धरला मिशावाला.
हा
पैशाची कशी सोय लावा आता?
काय नाही बाबा.
हा, मी पण गाडीचीच वाट बघत होते.
पैसे एक कुणी घेतले ते पण अजून माहित नाही पडलं.
किरण दिसतोय.
बर
ए किरण, इकडे काय करतोय?
अरे गेलतो पोलीस स्टेशनला.
का?
अरे त्या आपला फर्निचरवाला मालक नाही का, त्याच्या पोराचे पैसे हरवले, ते माया बसून गेला.
हा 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 हा.
मग त्याला वाटतं मीच पैसे घेतले. गेलो पोलीस स्टेशन मध्ये, त्या पोलिसांनी घोडा लावला मला.
आणि तू घेतले म्हणल्यावर मग त्याला कळालं असेल ना कोणी घेतले काय.
पण ती म्हणतात तूच घेतलं. आता काय करू, मला टेन्शन आलंय, पैसे सोय कशी लावायची.
अरे यार, शेवटी तुझ्यावर आरोप आला.
अरे मी अगं मी बघितलंय तिथं, मी गावात जाताना अं, बघितलं ते अक्षय आणि प्रशांतनी चोरले त्यांचे पैसे, त्याचे पैसे.
हा, खरं बोलते का कसं?
हा हा, अगं मी बघितलंय.
म्हणजे असं झा- असं झालंय का? त्या दोघांनी घेतलेत पैसे.
हा हा, मी बघितलंय गावात जाताना.
राहायला आता त्यांच्याकडून पैसे कसे काढायचे बुवा?
आ ती तर नाहीच म्हणणार, ती माहितीत ना तुला कशी.
बरं चल, मी लावतो पैसे डोकं, चल काहीतरी करतो. बरं झालं सांगितलं, तिथं जाऊन नको सांगू का मला सांगितलंय म्हणून.
नाही नाही.
मी जातो त्यांच्याकडे,
बरं चल, आम्ही पण जातो ना.
हा हा
मी जातो आधी पुढं, मग तुम्ही मागून या.
हा हा
बरं ठीक आहे, चालेल, जाऊ आपण परत माघारी.
हा
मागून जाऊ आपण, गेलाय तो पुढं. नीट सांगा पण तिथं खरं.
हा हा.
चांगलं झालं रे, अशी बकरी दररोज भेटली पाहिजे रे.
आणि राव आज आपलं मस्त संध्याकाळी बसू मग. हा,
अरे मस्त फुल नियोजन करू, आज टेन्शन नाही.
संध्याकाळी कुठतरी मस्त गाणे बिणे नियोजन लावू कुठतरी.
ए दोन बी दोन टप लावून टाकू नका हा, एखादा परत.
लय मस्त टाकू झाला आपला. हा? पण जायचं आप- सात आठ जाते ना आपल्याला पैसे, लय पैसे.
हा मग खुडू खुडू खाऊ.
अय अरे प्रशांत, तुम्ही इथं बसलात होय?
काय रे?
हा कर.
आईला तुमच्याकडेच काम होतं का एक, मला लय अर्जंट पैसे लागतात.
काय रे,
हा, पैसे आमच्याकडे कुठे?
आमच्या काय पैसे राव, आम्ही कुठं काम धंद्याला येतोय.
नाही बघ ना लागा तेवढं कर ना काहीतरी. अरे या जाणी बाबा,
व्याज किती आहे
आता तुम्ही काय देता ते पण लय बी नका सांगू, मला बी परत द्यायला हे होईल.
पैसे?
पैसे नाही तर तुला कुठून द्यायचे व्याजाने पैसे?
पैसे नाही ना राव आमच्या.
अरे कर की लागा कस तरी, काय अरे लय अर्जंट लागतात पैसे मला.
नाही तर बघ तुला माहितीये, एक तर आम्ही कुठं कामात धंद्याला नाही, आमच्याकडे कुठून पैसे येणार? आणि तू खुशाला आम्हाला व्याजाने मागवतो.
हा राव,
हा व्याज समजा आपण टक्केवारी जास्त दिली तर आम्ही बघू शकतो कुठे, आहे का नाही?
बघू. हा, थोडंफार डोकं लावू
बरं करा ना काहीतरी, लय अर्जंट लागतात.
आणि तुला राव, तू एवढा चांगला
नाही
अरे मस्त एवढा चांगला आहे पण
काम धंद्यावाला माणूस आहे.
मी काय डबल डबल दिले तर मग
ला-
हा बघ भाऊ.
देऊ.
आयला
डबल डबल देशील का मग? आम्ही बघतो कुठेतरी पैसे सोय लावीन तुझ्यासाठी.
हा,
हा तुझ्यासाठी लावू.
बरं चालतंय,
किती पाहिजे?
किती काय चार पाच हजार.
पाचच आहेत आमच्याकडे.
बरं द्या तेवढं तरी द्या बाबा.
पाचला
बाक
पाचला दहा दस
दहा द्यावं लागते
हा देतो,
काय देणार
मी तर
एक दोन चार दिवसांनी देईन माघारी.
तर होय आपलं.
बघा दोन चार दिवस दम काढू ना, दहा येते ना.
अरे तुम्हाला काय कमी आहे, असंच कुठं उभा राहिला तरी आणखी का.
अरे आम्ही आम्ही काय तसले काय भांगार
हा म्हणजे आम्ही काय तसले माणसं आहेत काय? म्हणजे
अरे बरं जाऊ
काय आम्ही?
तुम्ही मदत मदत करायची वरून तुम्ही तुम्हाला काय कमी म्हणजे नाही देत जा पैसे.
द्या,
मग
जाऊ द्या ना का देना, जायचंय मला लय अर्जंट आहे.
दहा द्यावं लागते ना तीन दिवसांनी, तुला माहिती मग पैसे कसे वसूल करतो आम्ही.
हा देतो, दे.
हा, आम्हाला तेवढंच काम आहे.
हा दे दे पैसे दे.
बरं देणार राव, द्या ना.
मग काय देऊ काय मग
दोन तीन दिवसात भेटले पाहिजे दहा.
अरे देतो बाबा, दे ना बाबा दे मला.
डबल हा पण भाऊ एक तर आमच्याकडे तेवढीच आहे.
आणि दोघांचे मिळून येत आमचे
हा देतो ते.
हा
बरं का. याला पाचला पाच द्यायची मग हा?
दे रे.
देऊ ना परत नंतर काय म्हणू आम्हाला तू.
हं, पाचच आहेत. अरे नाही ना, दोन तीन दिवस दम कर, मोजू नको, पाचच आहेत ते.
पाच हा धर. बघा
हा प-
मोजून घेऊ का?
नाही पाच आहेत आहे
अरे पाच आहेत, वीस होत नसेल तर आणि इकडे पैसे मग काय आहे की नाही?
मोजून घे भाऊ, एवढं काय त्याच्यात
दोन दिवसात तीन दिवसात दहा आले पाहिजे.
आहेत का?
हा तीन दिवसात नक्की देशील ना?
पण दे बरं का. पण कशाला लागलं तुला?
हा देतो ते. काय झालं, माया मोकार चोरीचा आरोप लागलाय.
कस काय?
ते योगेश शेटचे पैसे ते.
अ, त्याचे काय पैसे? अरे आमचे पैसे आहेत ते.
हा हा.
हा तुमचे पैसे ते योगेश शेट पैसे गेल्या माहित पडून कोणाचे पैसे. तिकडे मोकार पोलिसांनी मला घोडा लावलाय.
अरे ब- अरे आम्ही काय तुला चोराच्या भामटे वाटलो काय? आमचे स्वतःचे पैसे दिले तर
हा.
बघतो आता तिथं गेल्यावर. तुम्ही पण या मागून, नाही तर तुम्हाला इथं त्यांना इथं घेऊन येतो.
क- काय काय संबंध त्यांना इथून घ्यायचं म्हणजे आमचे पैसे तर ते
अरे हा
आता त्यांनी तुमचं नाव सांगितलंय, माझं नाव सांगितलंय, तुम्हाला शोध.
कोणी नाव सांगितलंय?
कोणी कोणी नाव सांगितलंय?
आलं त्याचं नाव काय होतं कारण त्या बारक्याचं नाव नाही मला माहिती, पण माझं नाव सांगितलं त्यांनी. मोकार पोलीस स्टेशन मध्ये जाऊन आलोय मी.
हय तू इकडे तिकडे सांगू वाटलं पाचला पाचच दे, पण आमचं
पैसे आमचे
नाही मी चाललो आता, मी चाललो योगेश शेटकडे आता बघतो.
नाव नको सांगू. अरे अरे काय कुठं नाही येऊ.
झालं गेलं का? देत नव्हतं मी.
अरे मला काय वाटलं, मला वाटलं म्हणलं डबल देईन म्हणलं आता मग आपण ते नाव सांगितलं.
डबल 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 गेलं का आता? आई ती गेली.
चल भाई इथून निघून दोन तीन दिवस येऊच नको.
नाही ती हा येते पोलीस आपल्याकडे.
माय पैसे घेऊन गेला एक जण सकाळी पोऱ्या, त्याला बँकेत टाकायला लावले, त्याचे पैसे चोरले तर येणी त्या दुसऱ्यानी. मग आला आला तो काय का नाव घेतात सैतान हाजीर,
यार पैसे घेतले दुसऱ्यांनी आणि
हो नाही रे, नाही नाही, हे हे नाही, हे तसं तसं नाही पण हे.
नाम लिहा सैतान हाजीर. हा तसं नाही
हा काही तुमचे पैसे.
पाहिलं हाय काय
आता कसं का पोलीस पोलीस स्टेशनला गेलतो ना.
अहो काय पैसे मी चोरले होते काय?
हा अरे पोलीस स्टेशनला गेलो तो आला इकडे पळत, नको सांगू.
पैसे मी चोरलेच नव्हते, ते अक्षय आणि प्रशांतनी चोरले होते.
मग कोणी चोरले कधी? आणि तो काय केलं मग तो कस काय आली, तो कस काय आली
काय माहित, मी त्यांच्याकडून घेऊन आलोय, घेऊन आलोय येताना भेटले रस्त्यात. त्यां
पैसे? याच्या का आली पैसे? आणून कोणी दिले?
याच्याकडे कसं काय आली?
आणून कोणी दिले मग?
याच्याकडे कसं काय आली पण?
मी त्यांच्याकडून घेतले, म्हणलं मला याजाने पैसे द्या, तेव्हा त्यांनी दिले आता डबलने दिले ते पैसे.
हा
मग त्यांना सांगून बी आलो, म्हणलं आता मालकाला पैसे नेऊन देतो.
नाही, ती बामटी आहेत दोघं. ती दोघं लय बामटी आहेत.
कोण?
ती दोघं.
हा होय.
हा, पर्सन अक्षय ना, ते लय भामटे आहेत.
नाही रे, हेच हेच हे.
नाही नाही, हे नाही, हे नाही ना, तसा नाही पण हे
मी नाही राव चोरले.
हा
हे नाही तसा.
पाहिजे तुम्ही त्यांना भेटलात ना विचारा. त्यांना म्हणलं चला आता पोलिसात नाव सांगितलं, पळून गेली ती.
आणि मी तुला पोलिसात नाव सांगितलं, तू बरा घेऊन आला पैसे.
बरं आता पोलीस तिथपर्यंत घेऊन गेल्यावर मग काय करायचं आता?
नाही, याला कळलं असेल कुठून तरी.
हा, मग चांगला दांडा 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 दाखवला असेल ना.
नाही नाही, याला नाही नाही, कुठून तरी कळलं असेल, याला कळलं.
मला आहे ना ती आपली ती गुड्डी नाही का ती बारकी, तिचं नाव नाही माहित मला, तिने सांगितलं मला त्या दोघांनी पैसे घेतले त्याच्याकडून रस्त्याने काढून रस्त्याने त्यांच्याकडून डबल मला याजाने पाहिजे म्हणून घेतले आणि घेऊन आलोय तुमच्याकडं.
हा हा मग तो काय केलं? पाहिलं बरं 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 पाहिलं मग मी मोकारच संशय घेतला रे याच्यावर.
हे हो, यांनी हा ये- यांनी लालच दिलं त्यांना.
हा
त्यांना
याचा म्हणलं असेल डबल देतो, टिबल देतो.
मी मोकारच याच्यावर संशय घेतला मग. हा म्हणजे काही त्या बिचाऱ्याचं काहीच हे नव्हतं, ते आपलं पोऱ्या पण चांगला होता आणि ह्यो पण चांगला, पण
हम्म.
काय राव, काय मी मी काय तसं वाटतोय राव.
चुकलं कोण?
नाही, हे नाही तसं मला याची गॅरंटी हे नाही तसं नाही.
मोकार माय हो, हे केलं राव. तिकडे पोलिसांनी बी घोडा लावला, तुम्ही इकडं.
नाही, ते आहेत तुकारीत दोघं, ती ते तुकारीत दोघं त्यांनी घेतले असतील.
हा. नाही नाही, मला वाटलं यांनीच घेतले. मी बिचार बिचाऱ्या मग आळ घेतला.
त्यांच्याकडे काय याची पाच दहा हजार रुपये ते नाही.
नाही नाही, चुकलं बरं का माझं. हा.
ते गेले पळून, जाऊ दे आता, पैसे आले ना तुम्हाला.
जा. नाही नाही, चुकलंच माझ्याकडून.
आणि ते लय हे येतं भंगार येतं, त्यांना परत जवळ नका करू आता.
बर बर बर, पण तू तू आता काय कर बर का, असं कोणाच्या झाडत्या झुडत्या घेत नको जाऊ. नाही ते ना तुला आहे ना.
जडती काय राव मालक, असं केलं म्हणलं खात पेत जा.
टिंगलवारी केला पण त्यांनी.
नाही नाही, पण चाष्टा कशी मागत पडली बघितलं गेला. होय, का म्हणता म्हणजे चाष्टा याच्या वाळा आला तर.
हा तेवढं. बरं चालतं, जाऊ द्या, पैसे आले ना मी जातो आता.
हा, जा, पण असं चाष्टा नको करू परत.
बर बर.
नाही नाही, चाष्टा करतोय तू. चाष्टा केली ना त्याच्या गादीत घेऊन जास्त आता. नाही नाही, चाष्टा केली केली त्याच्यात त्याच्याच घेतली. हा, चांगले पैसे आले मरून जाऊन तिकडे तिथे.